आता पेपर कप हा जो शब्द आहे ना, हाच खूप फसवा आहे. की कुठलाही कागद असा द्रवपदार्थ खूप काळ धरून ठेवू शकत नाही. त्याचा लगेच लगदा व्हायला लागतो, त्यातनं ते द्रवपदार्थ गळायला लागतो. पण पेपर कपमध्ये आपण मात्र तो चहा, कॉफी पितो, ज्यूस पितो आणि तरी तो पेपर कप तसाच्या तसा राहतो. बाहेरनं जरी कागद असला तरी आत मात्र अगदी पातळ असा प्लॅस्टिकचा थर असतो. त्यानंतर अनेक वर्ष हा आपल्या पर्यावरणात कचरा म्हणून राहणार आहे. त्यातलं जे प्लॅस्टिक आहे त्याचं छोटे छोटे मायक्रोप्लास्टिकमध्ये रूपांतर होऊन आपल्या अन्नसाखळीत म्हणजे आपलं पाणी, हवा आणि मातीत पसरणार आहे. नमस्कार, माझं नाव अदिती देवधर. मी मिशन सिटी चक्र ह्या प्रकल्पाची समन्वयक आहे आणि मिशन सिटी चक्रचं आमचं उद्दिष्ट आहे की शून्य कचरा पुणे शहर आपण तयार करायचं आहे. तर आता आज मी जे बोलणार आहे ते आपल्या खूपच परिचयाची अशी गोष्ट आहे, ती म्हणजे पेपर कप. आता पेपर कप हा जो शब्द आहे ना, हाच खूप फसवा आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण उकळता चहा, उकळती कॉफी अगदी सहज पितो. आता आणि आपल्याला हेही माहिती आहे की कुठलाही कागद असा द्रवपदार्थ खूप काळ धरून ठेवू शकत नाही. त्याचा लगेच लगदा व्हायला लागतो, त्यातनं ते द्रवपदार्थ गळायला लागतो. पण पेपर कपमध्ये आपण मात्र तो चहा, कॉफी पितो, ज्यूस पितो आणि तरी तो पेपर कप तसाच्या तसा राहतो. ह्याचा अर्थ तो नुसता पेपर कप नाही, तर त्याच्यात काहीतरी वेगळं आहे. आणि हे वेगळं काय आहे, तर बाहेरनं जरी कागद असला तरी आत मात्र अगदी पातळ असा प्लॅस्टिकचा थर असतो, जो आपल्याला एरवी जाणवतही नाही. पण त्या प्लॅस्टिकच्या थरामुळे त्यात जे काही आपण पेय घेतो ते या कागदाच्या संपर्कात थेट येत नाही आणि म्हणूनच तो पेपर कप तसाच्या तसा राहतो. आणि त्या प्लॅस्टिकच्या थराचं हे काय असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्लॅस्टिकमध्ये विविध रसायनं ते तयार करताना घातलेली असतात, त्याला ॲडिटिव्ज म्हणतो आपण. आणि आता असं लक्षात यायला लागलं की ह्या ॲडिटिव्ज जी आहेत ती अत्यंत घातक रसायनं आहेत. घातक म्हणजे काय, तर त्यातल्या काहीही कार्सिनोजेनिक आहेत, म्हणजे ज्यांनी कॅन्सर होण्याची शक्यता आहे. काही एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स आहेत. एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स म्हणजे आपले जे हार्मोन समतोल करणारी संस्था आहे त्याच्यात ती सगळी गडबड करतात आणि एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स ही खूप गंभीर समस्या आहे. त्याच्यामुळे पुढे प्रजननामध्ये समस्या आणि असे हे उद्भवू शकतात. आणि आपण जेव्हा गरम कुठलीही गोष्ट प्लास्टिकमध्ये टाकतो तेव्हा ही रसायनं त्या पदार्थात मिसळण्याची प्रक्रिया वाढते. एरवीसुद्धा ती मिसळत असतात गरम हे असलं तर. आणि आपल्याला माहिती आहे कडकडीत चहा, गरम चहा आणि कडकडीत कॉफी आपण यातनं पितो. त्यामुळे प्रत्येक घोटाबरोबर आपण केवळ चहा किंवा कॉफी पित नाही, तर मायक्रोप्लास्टिक आणि अनेक केमिकल्स आपल्या पोटात जात असतात. आणि आता हे झालं आपण तो वापरत असतानाच आहे.
आता आपण 5 मिनिटात आपलं हे पिऊन होणार, आपण तो टाकून देणार. आता तो कुठे जातो? तर त्याला आपल्याला असं वाटतं की हे रिसायकलिंगला जात असेल, शेवटी कागदच आहे. पण मी सांगितलं तसं हे नुसतं एक मटेरियल, नुसता कागद नाही आहे, तर कागद आणि प्लॅस्टिक आहे. आणि आता हे जर रिसायकलिंगला पाठवायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे ते वेगळं केलं पाहिजे. त्यामुळे कागद कागद रिसायकलिंगला आणि प्लॅस्टिक प्लॅस्टिकची रिसायकलिंग व्यवस्था आहे तिथे. आता तुम्हाला माहिती आहे की ह्यात वजनाप्रमाणे रिसायकलरला पैसे मिळतात. आता पेपर कपचंच वजन इतकं कमी आहे, तुम्ही एवढा जेव्हा गठ्ठा त्याचा येतो तेव्हा 1 किलो जेमतेम तो भरतो. त्यामुळे तुम्हीच कल्पना करा की कुठलाही रिसायकलर ह्यामध्ये आपला वेळ घालवेल का, की तो प्लॅस्टिक वेगळं करा, कागद वेगळं करा, वेगवेगळ्या ह्यांना पाठवा. तर त्यामुळे ही शक्यता जास्ती हीच असते की हे शेवटी डंपयार्डला जातात. शिवाय यामध्ये चहा, कॉफी किंवा आपण काही ज्यूस वगैरे प्यायलेलं त्याचेही थोडा अंश उरलेला असतो. त्यामुळे तिथेही रिसायकलिंगला ती समस्या खूप मोठी होते. त्याला सॉइल मटेरियल जे म्हणतात ते रिसायकलिंगला शक्यतो घेतलं जात नाही. तर त्यामुळे हे पेपर कप हे डंपयार्डलाच जातात. मग पहिली गोष्ट म्हणजे ते 5 मिनिटामध्ये हा कचरा ठरला आहे. म्हणजे हे एवढं सगळं कागद वापरला, त्यासाठी झाडं तोडली गेली, प्लॅस्टिक तयार केलं गेलं, हा सगळं करून प्रोसेस करून तो तयार होऊन आपल्यापर्यंत आला. केवळ 5 मिनिटं आपण तो वापरून कचरा ठरला आणि त्यानंतर अनेक वर्ष हा आपल्या पर्यावरणात कचरा म्हणून राहणार आहे. त्यातलं जे प्लॅस्टिक आहे त्याचं छोटे छोटे मायक्रोप्लास्टिकमध्ये रूपांतर होऊन आपल्या अन्नसाखळीत म्हणजे आपलं पाणी, हवा आणि मातीत पसरणार आहे. म्हणजे पुढे प्रदूषण म्हणून ते आपल्याकडे परत परत येत राहणार आहे. आणि आपल्याला असं वाटतं एक छोटासा एक चहा प्यायला मी पेपर कप वापरला, त्यांनी एवढं काय प्रॉब्लेम होणार. तर एक कल्पना करा, एखादं सपोज ऑफिस आहे, सोमवार ते शुक्रवार दरवेळी 2 वेळा चहा पिताना पेपर कपच वापरले जात आहेत. तर साधारण 5 दिवसाचे 10 पेपर कप हे एका व्यक्तीचे होतात आठवड्याचे, महिन्याचे 40 होतात आणि वर्षाचे ते 480 एका व्यक्तीचे होतात. ते जर 100 लोकांचं ऑफिस असेल तर तो 48,000 होतो नंबर. आणि हे पेपर कप आपण असे एकावर एक रचून असा जर मनोरा केला तर 48,000 पेपर कपचा मनोरा हा कळसुबाई जे आहे सह्याद्रीतलं महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर त्याच्यापेक्षा उंच होतो. हा इम्पॅक्ट आहे चहा पिण्यासारख्या छोट्याशा कृतीतून झालेला. आणि हे टाळणं पूर्णपणे आपल्या हातात आहे. सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की सरकारनी पेपर कपवर बंदी आणायची वाट बघायची आपल्याला गरज नाही. ते जर झालं तर उत्तमच आहे, पण म्हणून तोपर्यंत नाईलाज आहे का आपला, तर नाही. आपण साधा हा सिरॅमिक जो घरी आपण वापरतच असतो, घरी काही आपण पेपर कप वापरत नाही, घरी हा वापरतो, आपला आपला विसळतो, पुढच्या ह्याला तयार परत. त्यामुळे ते प्रदूषण जे आहे 480 पेपर कप प्रत्येक व्यक्तीचे जे वर्षाला होतात, ऑफिसमध्ये हा एक घेऊन येऊन ठेवला की आपण ते प्रदूषण थांबवू शकतो. त्यात आपण आणखी जर आपल्याला हवं असेल की मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणायचं, तर आपल्या ऑफिसचा जो व्यवस्थापक आहे, ॲडमिनिस्ट्रेटर आहे, त्यांना आपण कन्व्हिन्स केलं तर हाच बदल त्या 100 लोक, 1000, 10,000 लोकांसाठी एका क्षणात होऊ शकतो. बदल घडवणं हे खूप सोपं आहे. फक्त कुठे तो बदलाची हे करायची, म्हणजे मी वैयक्तिक पातळीवर बदल केला तरी मोठा आहेच इम्पॅक्ट, पण तो पुरेसा नाहीये. कारण आपण जर पुणे शहरासारखं मोठं शहर घेतलं तर तो एका व्यक्तीने हे करणं, बरोबर गोष्ट करणं हे पुरेसं नाहीये. मग मोठ्या प्रमाणात काय करायचं, तर मी जसं म्हटलं की आपल्या ऑफिसमध्ये ऑफिस ॲडमिनिस्ट्रेटरला कन्व्हिन्स करून हे करू शकतो.
बरोबर.
आणखी मोठ्या प्रमाणात काय करता येईल, तर तुम्हाला एक उदाहरण देते. आता पुणे शहरात लक्ष्मी रोड सगळ्यांच्या परिचयाचा आहे, सगळ्यांचा अत्यंत आवडीचा हे आहे, मोठी बाजारपेठ आहे. चॅट जीपीटीच्या मार्फत आम्ही थोडी माहिती घेतली तर चॅट जीपीटी म्हणतं की तिथे साधारण 1600 दुकानं आहेत.
अरे वा.
हां, तर 1600 दुकानं म्हणजे तुम्ही कल्पना करा, दुकानात एक व्यक्ती तर कंपल्सरी असतेच, प्लस त्यांना मदतीला एक 2 लोक तरी असतात. म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये साधारण सरासरी एक 2 ते 3 लोक असतात. आणि तिथे तुम्ही जर पाहिलं तर रोज तिथे एक चहाचा थर्मॉस घेऊन एक मुलगा येतो आणि त्याच्याबरोबर ह्या अशा पेपर कपची चळत असते. आता हे रोज लोक पेपर कपमधनं चहा पितायत, दिवसातनं दोनदा आपण म्हणलं तर कल्पना करा त्यांच्या आरोग्यावर परिणाम काय होतोय. म्हणजे तो कडकडीत गरम चहा रोज ते त्या प्लॅस्टिक चा थर असलेल्या कपातनं पितायत. त्यामुळे त्यांना बऱ्याच लोकांना ही कल्पना नाहीये पेपर कप आहे आरोग्याच्या दृष्टीने, ओ ठीक आहे असंच सगळ्यांना वाटतं. त्यांना आपण ही जर जाणीव करून दिली की पेपर कप चहा पिणं किती घातक आहे. मग दुसरे इथे हे कोण करू शकतं, तर मी जाऊन ते प्रत्येक दुकानदाराशी बोलून तेवढं होणार नाही, किती लोकांना मी कन्व्हिन्स करू शकते. मग ह्यामध्ये कोण काम करू शकतं, तर आपले नगरसेवक जे आहेत. आता नगरसेवकांनी जर ठरवलं पुणे शहरातनं पेपर कप बंद करायचे, तर आपल्यालाही कल्पना आहे की त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ असतो, आपली अपेक्षा असते त्यात त्यांनी काहीतरी करून दाखवावं. हा पुरेसा नाहीये बदल घडवून आणायला मानसिकतेचा. मग ते काय करू शकतात, मग अख्खं पुणे न करता त्यांच्या वॉर्डमधला एक रस्ता, जसं लक्ष्मी रोड, एखाद्या नगरसेवकांनी तिथल्या जर हे केलं की लक्ष्मी रोड हा पूर्ण पेपर कप मुक्त मी करीन या 5 वर्षात, खूप मोठी घोषणा आहे. कुठल्याही माझ्या वॉर्डमधला एक रस्ता हा पेपर कप मुक्त करीन अशी जर घोषणा केली तर हे करता येण्यासारखं आहे 5 वर्षामध्ये. मग यामध्ये काय करता येईल, तर आपण काय हे करतो की नगरसेवकांना वाटतं की त्यांनी जर इम्पॅक्ट त्यांचा की परिणाम त्यांचा दाखवला त्यांच्या मतदारांना, तरच हे होईल. आणि हे जे असतात ना, हे असे जे प्रकल्प असतात की ज्यामध्ये मानसिकतेत बदल घडवून आणायचा आहे, ते खूप हळूहळू होतो बदल. आणि मग त्यांना त्यामुळे वाटतं की अरे नाही, हे प्रकल्प करून उपयोग नाही, कारण मी मतदारांना सांगू शकत नाही. पण ते तसं नाही आहे. तर आम्ही याचा खूप अभ्यास केला इथे आणि आमच्या असं लक्षात आलं की तुम्ही एखादे पेपर कप एखाद्या रस्त्यात, लक्ष्मी रोडवर पेपर कप जर वापरले जात आहेत तर साधारण किती कचरा दरवर्षी त्यातनं तयार होतो, आणि तेच जर तुम्ही बदल करून असे कप वापरले, स्टीलचे पेले वापरले, ग्लास वापरले, तर तोच परिणाम आपण कसा टाळू शकतो. आणि ह्याचे सगळे कॅल्क्युलेशन, म्हणजे ह्याचा इम्पॅक्ट आपण ज्याला लाईफ सायकल अनालिसिस म्हणतो, की हा पेपर कप तयार करताना ह्याच्यात संसाधनं काय काय वापरली गेली, त्याच्यात काय ऊर्जा खर्च झाली, कार्बन एमिशन्स त्याच्यातनं जे बाहेर पडलं आहे त्यातनं किती कार्बन एमिशन्स झाली, आणि तो कचरा म्हणून गेल्यावर म्हणजे पुणे शहरातनं सगळा लक्ष्मी रोडवरचा कल्पना करा कचरा हा पेपर कपचा गोळा केला, ते एवढा व्हॉल्यूम खूप आहे याला, कारण एवढा सगळ्या हे एवढ्या कुठल्या तरी आपल्या ज्या गार्बेज बॅग असतात त्याच्यात तो भरला आणि लांब डम्पयार्डला नेला.
हं. हो.
त्यामुळे त्या गार्बेज बॅग झाल्या तेवढ्या, तो डम्पयार्डला नेला, त्या ट्रकचा खर्च आला, त्याच्यात इंधन आलं, त्यात मनुष्यबळ आलं, हा सगळा खर्च हा सगळा आपल्याला हे करता येतो, मोजता येतो. आणि हा जो आपण आहे की हा एका पेपर कपचा इम्पॅक्ट काय होतो आणि लक्ष्मी रोडवर एवढे पेपर कप रोज वापरले जातात तर इम्पॅक्ट काय आहे हा आपण लोकांपर्यंत पोचवू शकतो.
हं, हं.
आणि जर त्यात बदल केला, मग त्यात एक आहे की दुकानदारांमध्ये अवेअरनेस हे करायचं की त्यांना आत्ता माहिती नाहीये की त्याचा किती आरोग्यावर त्यांच्या विपरीत परिणाम होतोय, त्यांना ते सांगायचं, एक कॅम्पेन करायची की तुमच्यावर परिणाम होतोय तुमच्याच भल्यासाठी, पुणे शहरातला कचरा त्यामुळे कमी होईल हा त्याचा बाय प्रॉडक्ट असेल.
हं. बरोबर.
मेन हे तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही पेपर कप बंद करा आणि असे हे जसं घरी तुम्ही वापरता तसं एक प्रत्येकी कप आणून ठेवा, तिथे स्टीलचे आणून ठेवा.
हं. अगदी.
असं जर केलं तर तुमच्या आरोग्यावरचा घातक परिणाम संपेल. हे जर तुम्ही कॅम्पेन मोठ्या प्रमाणात केली आणि नगरसेवक जर पोचले तर त्यामुळे आपण वैयक्तिकरित्या पोचण्यापेक्षा नगरसेवकांनी तिथे पोचणं हे खूप आहे. तसंच चहा विकणारे जे लोक आहेत त्यांचा अवेअरनेस हे करायचा आणि त्यातून इमिजिएटली त्यांना आपल्याला हे दाखवता येईल मतदारांना की ह्या एका ह्यानी हा एक रस्ता पेपर कप मुक्त झाल्याने आम्ही कचरा किती टन कमी केला, आम्ही कार्बन एमिशन्स किती केली, जी ह्याच्यावर आपल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा केस स्टडी म्हणून दाखवता येतील.
हं. हं, हं.
आणि ह्याला आता खूप महत्त्व आहे, कारण आपणही एक देश म्हणून कमिटमेंट दिलेली आहे. 2022मध्ये turning off tap on plastic pollution असं 172 देशांनी मिळून कमिटमेंट दिली की आम्ही नळ प्लास्टिक प्रदूषणाचा बंद करू, आणि हे अगदी त्याच्यात बसणारं आहे.
हं.
म्हणजे हा पुणे शहरासाठी, मतदारांसाठी, त्यांच्या पक्षश्रेष्ठींसाठी तर होईलच मोठा उदाहरण, पण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ते एक उदाहरण म्हणून त्यांना करता येईल की त्यांनी असं जर केलं आणि त्याचा त्यांना परिणाम दाखवता येईल आणि ती जी मतदारांची अपेक्षा आहे ती पूर्ण करता येईल की 5 वर्षात त्यांना एक खूप चांगला परिणामकारक आहे आणि त्याचा परिणाम हा नुसता आत्तापुरता नाही आहे, तर तो पुढच्या पिढ्यांना सुद्धा तो जो काही सकारात्मक परिणाम होईल तो उपभोगता येणार आहे.
अगदी.
तर त्यामुळे हे सगळं जर आपण सांगितलं आणि ह्यामध्ये आम्ही मदत करू शकतो, कारण जिथे तुम्हाला आहे की मतदारांपर्यंत ह्या गोष्टी घेऊन पोचायचं की ज्यात आपण नंबर्स देऊ शकतो की एवढे टन कचरा कमी झाला, एवढे कार्बन डायऑक्साईड इक्विव्हॅलंट कमी झाले एमिशन्स, एवढं मायक्रोप्लास्टिक पोल्युशन कमी झालं, हे सगळ्या डेटा आम्ही देऊ शकतो. आणि आम्ही मदत करायला रादर उत्सुक आहोत की आपण हे असे प्रकल्प आता तुमच्या या ह्याच्यात नगरसेवक आता लवकरच येतील आपल्या शहरात, असेच प्रकल्प पुढच्या 5 वर्षात घ्या की ज्याचा ॲक्च्युली परिणाम होतो, ॲक्च्युली ज्यामुळे समस्या सुटतील असे प्रकल्प घ्या आणि त्याचा परिणामकारकता लोकांपर्यंत कशी पोचवायची त्यात आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही काही प्रोजेक्ट रोडमॅप्स तयार केलेले आहेत, तर त्यामुळे नुसतं आम्ही बोलत नाही की तुम्ही हे केलं पाहिजे ते केलं, ते कसं करायचं हे सुद्धा आमच्याकडे रोडमॅप्स आहेत. पण ते असे असतील रोडमॅप्स की ज्याने ॲक्च्युली समस्या किंवा त्याचा काही भाग नक्की सुटणार आहे. तर मी तेच आव्हान करीन की तुम्ही ईमेल ID आणि बाकी कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही देतोच व्हिडिओमध्ये, पण हे असे प्रकल्प आपण करू. आणि नुसते नगरसेवक नाही तर CSR organisations जे आहेत ज्यांना CSR mandate आहे की त्यांचे फंड्स त्यांना वापरायचे, डोनर ऑर्गनायझेशन्स, रोटरी आहे, लायन्स क्लब आहे, अशी आहेत, त्यांनासुद्धा जर काही असे प्रकल्प करायचे असतील की त्याचा परिणाम आपल्याला दाखवायचा आहे आणि ॲक्च्युली समस्या सोडवायची आहे, तर आम्ही त्यांच्यासाठी असे रोडमॅप्स तयार केलेत. तर आपण नक्की संपर्कात राहूयात.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.